ए संते भाऊ.
हां.
मला एक कळत नाही, त्याच्या गाडीची हवा सोडून तुला काय आनंद भेटला रे?
मला काय आनंद भेटला? अरे मी तर चाकच काढणार होतो. करू हळूहळू.
अरे तेच म्हणतोय.
अरे कसं आहे श्याम्या, एखाद्याचं चांगलं आहे ना, मग आपण असं काहीतरी काम करायचं आणि त्याचं वाईट करायचं. अरे ह्यो तर माझा भाऊ आहे, याला सोडू?
अरे तेच तर म्हणतोय मी. अरे पण तुम्ही दोघं भाऊ आहे आणि तुम्ही गावात कसं राहिलं पाहिजे आणि गावाने कसं नाव काढलं पाहिजे तुमचं?
अरे इथं सख्खे भाऊ एकमेकांच्या गळे धरतात आणि हे अक्षय तर माझ्या चुलत्याचं पोरगं आहे, त्याचं चांगलं बघू. अरे हे उद्या गाडी बिडी चालून मोठं झालं, श्रीमंत झालं, हां गाव अख्खं उदो उदो कराल ना त्याचा. आणि मला काय म्हणतील, हे संत्या बसले कुत्री मारे, हे बघू का डोळ्याने? अरे काय,
अरे पण त्याचं वाईट करून काय भेटणार आहे आपल्याला?
आपलं चांगलं होऊ नाही तर नाही होऊ, त्याचं चांगलं चाललंय ना तर आपण मोडता घालायचं, मग काय बी होऊ दे, तुला नाही कळणार गप.
अरे लोक म्हणतात दुसऱ्याचा वाईट केल्यावर नरकात जातं, आपल्याला तेच फेडावं लागणार आहे.
अरे किडे पडून मरू दे रे, पण दुसऱ्याचं चांगलं झालेलं नाही बघवणार. आणि इथं भावकी आहे, तुला माहिती का भावकी किती त्रास देते? अख्ख्या दुनियेचं चांगलं होऊ दे, पण आपल्या भावकीचं चांगलं झालं नाही पाहिजे. हा उगा ज्ञान नको देऊ येड्या बोकाचं.
खरंच धन्य आहे.
हा गप.